नमस्कार मित्रांनो, उन्हाळ्यातला पारा चाळीसी पार गेला की आपल्याला उष्णतेचा त्रास सुरू होतो. हा उष्णतेचा त्रास कमी करण्यासाठी उपयोगी अशा गोंद कतीरा या औषधाविषयी जाणून घेणार आहोत. गोंद कतीरा म्हणजे काय, याचा उष्णता कमी करण्यासाठी कशा पद्धतीने उपयोग होतो, किती प्रमाणात आपण हे घेतलं पाहिजे व आपल्याला या औषधांमधनं कुठल्या प्रकारचे विटॅमिन्स व मिनरल्स मिळतात याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि हो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ अवश्य बघा. याचा उपयोग मुख्यतः शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर केला जातो. आयुर्वेद आणि युनानी शास्त्रामध्ये याचा मोठ्या प्रमाणावर उपयोग सांगितला आहे. मित्रांनो, गोंद कतीरा हे जे औषध आहे शरीरामध्ये गेल्यावर वाढलेले जे पित्त आहे किंवा उष्णता कमी करण्यासाठी उपयोगाचं आहे. शरीरातलं पित्त कमी झाल्यामुळे अंगामध्ये होणारा दाह असेल, थकवा असेल किंवा जास्त प्रमाणामध्ये घाम येणं असेल, शरीरामध्ये वाढणारी उष्णता असेल किंवा उष्णतेमुळे होणारा रक्तस्राव असेल, जसे नाकामधनं रक्तस्राव मोठ्या प्रमाणावर होणं, त्वचेमधनं होणं किंवा स्त्रियांना पाळीच्या मार्गातनं जर रक्तस्राव होत असेल तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कंडिशनमध्ये आपण हा गोंद कतीरा वापरू शकतो. हा गोंद कतीरा आपण कशा पद्धतीने वापरला पाहिजे? मित्रांनो, गोंद कतीरा हा एक प्रकारचा डिंक आहे. जो आपला बाबळीचा डिंक आहे त्यापेक्षा हा थोडासा वेगळा असतो. हा डिंक स्वच्छ करून घ्यायचा आहे. रात्री आपल्याला हा पाण्यामध्ये भिजत टाकायचा आहे. सकाळपर्यंत हा मस्तपैकी फुललेला असतो, तो आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. आणि जशा प्रकारे आपल्याला सरबत करायचा आहे, म्हणजे गुलाबजल असेल किंवा साखर असेल, याच्यामध्ये मिक्स करून पाण्यामध्ये टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. आणि याच्यापासून तयार झालेलं हे जे सरबत आहे रोज सकाळी आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे. याची चव वाढवण्यासाठी आपण यामध्ये सैंधव मीठ टाकू शकतो, जिरा पूड टाकू शकतो किंवा थोडीशी मिरपूड देखील टाकू शकतो. त्यामुळे हे अजून जास्त प्रमाणामध्ये टेस्टी होईल व पाचक देखील होईल. शरीरामध्ये गेल्यानंतर शरीरात थंडावा निर्माण करण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. मित्रांनो, हा गोंद कतीरा त्वचेच्या आरोग्यासाठी देखील तेवढाच फायदेशीर आहे. याचा आपण लेप त्वचेवर लावू शकतो. या गोंद कतीरामध्ये आपण कोरफड टाकू शकतो. दोघांचे योग्य मिश्रण करून त्याचा आपल्या त्वचेवर हलका लेप लावल्यामुळे त्वचेमध्ये असणारी जी उष्णता आहे, कोरडेपणा आहे किंवा डेड स्किन आहे ती कमी होण्यासाठी देखील या गोंद कतीराचा आपल्याला फायदा होतो. त्याचप्रमाणे आपली पचनशक्ती वाढवण्यासाठी, पोट साफ होण्यासाठी देखील हा गोंद कतीरा फायदेशीर आहे. शरीरामध्ये वाढणारा कफ कमी करण्यासाठी देखील गोंद कतीरा फायदेशीर आहे. या गोंद कतीरा घेतल्यामुळे आपलं पोट एकदम भरल्यासारखं होतं. त्यामुळे ज्या व्यक्तींना वेट कमी करायचं आहे त्या व्यक्तींच्या वेट लॉस डाएटमध्ये देखील तुम्ही हा गोंद कतीराचा समावेश करू शकता. मित्रांनो, या गोंद कतीरामध्ये अनेक प्रकारचे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत जे आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहेत. यामध्ये असणारे जे डायटरी फायबर्स आहे यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने पोट साफ होतं व आपली पचनशक्ती वाढवण्यासाठी आपल्याला याचा फायदा होतो. यामध्ये असणारे जे अँटीऑक्सिडंट आहे ते शरीराची झीज भरून काढतात व तारुण्य टिकून ठेवण्यासाठी आपल्याला फायदेशीर आहे. यामध्ये असणारे जे अँटी इन्फ्लमेटरी तत्व आहे त्यामुळे शरीरामध्ये आलेली जी वेगवेगळ्या मार्गाने आलेली सूज आहे ती कमी करण्यासाठी देखील आपल्याला याचा फायदा होतो. यामध्ये असणारे जे व्हिटॅमिन सी आहे ते आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी व त्वचेचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी फायदेशीर आहे. यामध्ये असणारे जे व्हिटॅमिन ए आहे हे आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे व एक प्रकारचे अँटीऑक्सिडंट देखील आहे.
यामध्ये असणारे जे पोटॅशियम, मॅग्नेशियम आहेत हे आपल्या शरीरातील स्नायू मजबूत करण्यासाठी, थकवा कमी करण्यासाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी व रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी आपल्याला खूप जास्त फायदेशीर आहे. मित्रांनो, या गोंद कतीरामध्ये मोठ्या प्रमाणावर कॅल्शियम आहे, त्यामुळे आपल्या हाडांची व दातांची मजबूती देण्यासाठी याचा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. मित्रांनो, हा एक प्रकारचा निर्यास आहे, म्हणजेच तो आपल्या शरीरामध्ये शरीरातील शुक्र वाढवण्यासाठी देखील आपल्याला तेवढाच फायदेशीर आहे. त्यामुळे शरीराला ताकद देण्यासाठी व शरीराचं बल वाढवण्यासाठी देखील या निर्यासाचा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आणि याविषयी जर तुमचे काही अनुभव असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कमेंट करा. चला तर मग पुढील व्हिडिओमध्ये भेटूयात एका नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.